हा हा म्हणता 2023 संपलं आणि 2024 उजाडलं. आधुनिक भारताच्या कालखंडातलं सगळ्यात महत्त्वाचं वर्ष का? कारण या वर्षात ठरणारे भारताचं भविष्य काय असणार, भारत कुठल्या दिशेला मार्गक्रमण करणार, आपल्या मुलाबाळांचं त्यांच्या भविष्याचं काय होणार. असं काय होणार आहे 2024 मध्ये? या वर्षात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. देशाची सत्ता कोणाकडे जाणार हे निश्चित होणार आहे. देशात हुकुमशाही येणार की लोकशाही वाचणार हे ठरणार आहे. दडपशाही संपून सामान्य लोकांचं राज्य येणार का ह्याचा निकाल लागणार आहे. आणि हे ठरवणार कोण? तुमच्या आमच्यासारखे सगळे सामान्य भारतीय, ज्यांच्या बोटात काय ताकद आहे हे मतदानातून कळणार आहे. लोकसभेच्या निवडणुका काय दर 5 वर्षांनी येतात, मग हीच का महत्वाची? कारण देशातली लोकशाही वाचवण्याची ही शेवटची संधी आहे. सत्ताधारी भाजप एक एक करत सगळ्या केंद्रीय यंत्रणांचं नियंत्रण मिळवून बसलाय. आता तर निवडणूक आयोगाचं मुख्य आयुक्तपदही तेच ठरवणार आहे. त्यांनी संविधान अडगळीत टाकून.